चलो, कसा आहे? कसा कुताडा झालाय. अरे 5 मिनिट रुकने का रे अण्णा. पण तो फर्स्ट पॉइंटला नाही का बोललो, जिथून एंट्री केली, हेअरपिन बँड नंबर 1, तो सनसेट पॉइंट आहे. ते बघा, हे सोमेश्वराचं खूप जुनं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. इकडून असं मस्तपैकी आपण त्या साईडला गेलो, तसं उतरत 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 उतरत. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर मस्तपैकी हैदराबाद ते मणिपालच्या सिरीजचा मित्रांनो आजचा असणार आहे शेवटचा एपिसोड. कारण आपण कालच्या एपिसोडमध्ये पाहिलं असेल, कर्नूल मार्गे निघालो, चित्रदुर्गावरतून आपण पोहोचलो होतो शिमोगाला. आणि शिमोग्यावरतून मित्रांनो रात्रीच क्रॉस करू शकलो असतो, बट नाही, रात्री मी थांबलो, एक ब्लॉग एडिट केला, कारण सकाळी आगुंब्याचा जो घाट आहे ना तो पाहण्यासारखा आहे. ॲक्च्युली थोडा उशीरच झाला, 8:30 वाजले, जस्ट उठलो, आता बोललो इथं फ्रेश झालो आणि आता इथून निघायचं आहे आणि मस्त असे घाटातले सीन एन्जॉय करायचे. कारण आपण बऱ्याच वेळा सत्यमंगलमचे व्हिडिओ पाहिले, सेम सत्यमंगलम, दुसरा सत्यमंगलम म्हणलं तरी चालेल. आगुंब्याचा घाट 17 ते 18 हे आपण घाटात हेअरपिन बँड आहेत. तर फोन आलाय मला वाटतं पार्टीचाच फोन आहे. Sir ji good morning, अभी आगुंबे मैं इधर से निकल रहा हूँ. हाँ हाँ, अरे मेरे को कल, मैं कल रात को ही आ जाता था 8 बजे 9 बजे, बट अब नहीं बोले, फिर मैं बोला अभी सुबह ही निकलेंगे उठ के. रात्रीच ॲक्च्युली आपण पोहोचलो असतो, बट काय केलं माहिती आहे का मित्रांनो, मी थांबलो, कारण हा घाट एकदम पाहण्यासारखा भारी होता. म्हणलं चला डायरेक्टली सकाळी जाता येईल आणि घाट तुमच्यापर्यंत दाखवता येईल. मस्त असा घाट आहे, चला एन्जॉय करू, मजा येणार आहे. बरोबर 50 किलोमीटर दाखवतोय, 1 तासाचं अंतर आहे. आणि हे काय आगुंब्याचा बोर्ड लागलाय ना, तर इथून आता हा प्रवास आपला सुरू झाला आहे आणि 4-5 किलोमीटरवरतीच घाट आहे मित्रांनो. तर मस्त असे सीन्स एन्जॉय करायचेत. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ही सिरीज कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. चला, उडपी 55, कोल्लूरू 95 आणि तिथून आपल्याला उडपीवरतून मँगलोरला पण जायचं आहे बरं का मित्रांनो, कारण तिकडूनच मँगलोरवरतून आपल्याला ट्रान्सपोर्टेशन शोधायचं आहे. घाटाची स्पेशल खासियत काय माहिती आहे का, सनसेट पॉईंट एवढा जबरदस्त होतो ना मित्रांनो इथं. ॲक्च्युली मी तो कव्हर करणार होतो, पण आपल्याला लय उशीर झाला, नाहीतर रात्रीच हा घाट कव्हर झाला असता, सनसेट पॉईंट कव्हर झाला असता.
काय काय दाखवतंय? National highway 169A. Okay, इकडले म्हणजे सर्वात मोठा जो वॉटरफॉल जो आहे ना तो 60 किलोमीटरला आहे. चलो घाट सुरू करते. <laughs> हे बघा, शेजारी मॅप लावलाय, कारण हेअरपिन बँड लय खतरनाक आहे तिकडले. आणि कसला पहिलाच एवढा जोराचा स्लोप आलाय खाली, एकदम असं डायरेक्ट ढाळांनी चालू आहे. रस्त्याला क्वालिटी आहे. आता वरतून उतार असल्यामुळं बरोबर व्ह्यूज भेटत जातील. खालून वरती यायचं असलं ना का मग जास्त व्ह्यूज घेता येत नाही. Welcome to Agumbe. चला, झाला आपला घाट सुरू. बघायचा का तुम्हाला पहिला सीन? बघा की राव, मी गाडी चालवण्याकडे लक्ष देतो, तुम्ही घाट पाहण्याकडे लक्ष द्या. कसलं आहे, एकच सिंगल गाडी पास होईल असला होता राव आज टर्न, पहिल्याच टर्नला. खाली खतरनाक आहे, खतरनाक. गाडी पार्किंगला हा पॉइंट नाही बरं का. हे बघा, इथं टू व्हीलरवाल्यांनी मस्तपैकी पार्किंग करून जाऊ शकतात. जिथं आपल्याला पॉईंट सापडेल ना गाडी पार्क करायला, पहिली पार्किंग करू. पहिला हेअरपिन बँड आहे मित्रांनो हा. अयो कसलं आहे. मी रात्री व्हिडिओ बघत होतो ऍक्च्युली, बोललो एकदा घाट पहिला रिव्ह्यू करायचा आपल्याला, कसला आहे हा. आणि आपण काय फास्ट चालत नाही त्यामुळे टेन्शन नाही. इथं मिरर पण लावलाय बरं का मित्रांनो, don't stop. बघा मिरर लावलाय त्यामुळे खालच्या गाडीला पण समजणार की वरतून गाडी येते की नाही, आणि वरच्या गाडीला पण समजेल खालून कोणती गाडी येते की नाही. बरं चारी काढून ठेवलेली आहे म्हणजे <laughs> जर लक्ष विचलित झालं ना का खड्डा आहे जागेवर. ए बापरे, हा त्याच्यापेक्षा खतरनाक हेअरपिन बँड. हे बघा ना कसलं जागेवर खड्डा आहे, कसं चढवणार गाडीवाला याच्यात, जागेवरच बिंगत असेल. मोठी गाडीचं कामच नाही इथं पण बरं का. म्हणजे 6 टायर पर्यंत ठीक आहे, आणि लय झालं तर 17 फुटापर्यंत, 17 फुटवाली गाडी मॅक्सिमम. 19 फूट त्याच्यापेक्षा मोठी नो एंट्री. ते खालीच आणि वरतीच बंद करतात. चेकपोस्टला पण तिथं आहे एक चेकपोस्ट, पण त्यांनी काही थांबवलं नाही. याचा तुम्हाला नेचरचा व्ह्यू दाखवायचा आहे, म्हणजे इथून जो खाली व्ह्यू दिसतो ना तो जरा झाडी आहे दाट त्यामुळे दिसत नाही.
नाहीये, कोणी खालून येत नाहीये. मिरर मध्ये बरोबर समजतं बरं का. अय, बाबड्या थांब ना, टर्निंग आहे की नाही कळतं की नाही? हे कारवाल्यांना नाही असते अक्कल या गोष्टींची, खरी गोष्ट आहे. हा असता तर थांबला असता. आणि असे घाट कव्हर करायचे मित्रांनो म्हणलं ना का लय भारी मजा येते, लय भारी भारी सीन बघायला भेटतात. आणि आपण जेवढ्या पण वेळा असे सीन्स भेटले, आता रात्री तुम्हाला कसं एन्जॉय करता आलं असतं? नसतं एन्जॉय करता आलं, मला पण नसतं एन्जॉय करता आलं. फक्त घाटातून असे टर्न मारत मारत खाली उतरलं असतं अंधाराच्या टायमिंगला, त्यामुळं काहीच बघता नसतं आलं. आता बघा ना कसला खालचा सीन कसा वाटतोय. हा ना लागलं ट्रॅफिक आपल्याला इथंच. हे बघा, हे बघा, हे बघा, बघा, हे बघा, बस येते ऍक्च्युली, बसमुळे थांबलंय. चलो कसा आहे, कसा कुताडा झालाय. अरे 5 मिनिट रुकने का रे अन्ना. क्या तो कटेगा, कट गया, गरजच नव्हती ना. केला गोंधळ. नहीं बैठेगा तुमका, तुम्हारा टर्न नहीं बैठेगा, मेरे पीछे नहीं जाएगा. हाँ काटो चढण कारवाल्याला मुंडके AC चालू करून गाड्या चढवायला बघत आहेत, मग गुतत आहेत. इथं तेच असलं ऍक्च्युली शार्पनेस जास्त आहे बरं का यांना. म्हणजे जो चढ आणि उतार जागेवरती जो चढवायचा आणि उतरायचा सीन आहे ना तो जास्त आहे बघा.
आणि अशा घाटांमधले रस्ते जर चांगले असतील ना तर काही वाटत नाही प्रवास करायला. आणि हा घाट खरंच चांगला आहे. सत्यमंगलम पण तसाच चांगला आहे, एकदम क्लिअर कट रोड आहेत. इथं कोणचे तरी झाली होती वाटतं कार्यक्रम, पेंटचे डबे पडलेले आहेत आणि रस्ता क्लिअर आहे, त्यामुळे टेन्शन नाही. फक्त एवढंच आहे की दाट, एकदम घनदाट अशी झाडी आहे, त्यामुळे खालचे व्ह्यूज दिसत नाही, नाहीतर खालचे व्ह्यूज कव्हर करण्यासारखे आहेत. इकडं सनसेट पॉईंट एकदम मस्त आहे, म्हणजे स्पेशली सनसेटसाठी हा घाट, कारण इकडल्या साईडला होतो आणि इकडून डोंगर रांगा असल्यामुळे ना खालचा व्ह्यू क्लिअर होतो. आपण जो फर्स्ट पॉईंटला नाही का बोललो, जिथून एंट्री केली हेअरपिन बँड नंबर 1, तो सनसेट पॉईंट आहे जो की मस्त कव्हर करण्यासारखा आहे रात्रीचा. तर चला काही प्रॉब्लेम नाही, उतरून आलो आपण घाटातून खाली आणि न्यूट्रल करायची गरजच नाही. हा शेवटचा हेअरपिन बँड इथला, प्लास्टिक फ्री झोन. चला संपले आपले हेअरपिन बँड, आता डायरेक्टली उतार आणि सेकंड थर्ड सेकंड थर्ड वरतूनच गाडी उतरायची, टेन्शनच द्यायचं नाही ना गाडीच्या ब्रेक लायनरला त्रास ना ब्रेक पॅडला त्रास. गिअरमध्ये टाकायची आणि उतरून घ्यायची. तसं सत्यमंगलमला मित्रांनो डिस्क गरम होत्यात, इथं नाही होणार कारण त्याची लांबी थोडी कमी वाटते, म्हणजे तरी 9-10 किलोमीटर असू शकतो हा घाट. हा हेअरपिन नाही, हा संपला वाईल्ड लाईफ एरिया. म्हणजे आलो खाली तळाला बरं का आता, म्हणजे घाट उतरून आलो. मस्त असा मोठा घाट आपला झालाय कवर. कसा वाटला हेअरपिन बँड स्पेशली कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. 40-10 किलोमीटर आहे बरोबर, वरती 50 होतं, आता खाली आलो 40 किलोमीटर दाखवत आहे. संपला फॉरेस्ट झोन फिनिश. सोमेश्वरा, हे बघा, हे सोमेश्वराचं खूप जुनं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. आंघोळ नाही केली आपण. हर हर महादेव. वर एकदम नेपाळच्या डिझाईनचं घर ना, हे मंदिर आहे हो. होय सॉरी, देवीचं मंदिर आहे कोणतं तरी. तर ह्या डोंगरावरती मित्रांनो टॉवर दिसत असेल तुम्हाला एक बघा, लाईटिंगच्या तारांच्या वरती आहे बघा. इकडून असं मस्तपैकी आपण त्या साईडला गेलो, तसं उतरत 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 इथपर्यंत पोहोचलो. गाडी लावली इथं. बोलो तुम्हाला एकदा हा सीन दाखवा घाटाचा कसा भारी आहे. हा बघा, इकडून निघालो होतो आणि असं उतरत उतरत खाली आलो.
आणि आपण मित्रांनो पळवण्याकडे लक्ष देत नाही, आपण नीट पाहून गाडी चालवण्याकडे लक्ष देतो. रस्त्याच्या आजूबाजूला लक्ष राहतं आपलं. थोडा उशीर झाला तर चालेल, काय होत नाही, पण टायमात पोहोचायचं. आपला प्रवास सुखरूप. जान सलामत तो काय म्हणतो, सर सलामत तो पगडी 50. Manipal, welcome to Manipal. Finally पोहोचलोय मित्रांनो, बरोबर 10:30 वाजलेत आणि आपलं लोकेशन फक्त 1 किलोमीटरवरती आहे MITचं. तर डिझेल खर्च आलाय मित्रांनो आपल्याला 6,500, त्यातले अजूनही 4 पोल शिल्लक आहे आणि टोल खर्च आलाय फक्त 850 रुपये. तर खूप छान असा प्रवास आपण एन्जॉय केला. आता डायरेक्टली पोहोचूया गेटवरती, वरती जाऊया मस्तपैकी, गाडी खाली करून देऊया, काय टाइम नाही लागणार इथं. लगेच तर आवाज येतोय, पाहिलं का? MH 12 पाहिल्यावरती मग गार्ड साहेब मस्त मराठीमध्ये बोलले बरं का. भरपूर मोठं असं MITचा कॅम्पस कसं आहे, Manipal institute of technology AB5. चला गाडी खाली करून देऊया, मोठं कॅम्पस आहे. चला आता ऑफिसला जाऊया. ॲक्च्युली त्याचं घरातच ऑफिस आहे, इथे येऊन थांबलोय. तर बघू, एक बोलणं चाललंय, आता काय फायनल होतं ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे बघायला भेटेल. ब्लॉग कसा वाटला इथपर्यंत ते कमेंट करून नक्की सांगा.
The next morning.
तर समोरच मित्रांनो आपली गाडी पार्किंग केलेली आहे आणि आपण चाललोय ऑफिसला. सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर काल आपण उडपीला गाडी खाली केली आणि मँगलोरला आलो रात्री. तर आता सकाळ सकाळी आंघोळ नाश्ता सगळं उरकून घेतलं आणि ऑफिसमधून कॉल आला तर ऑफिसला चाललोय. एक 500 मीटरवरतीच आहे ऑफिस. चला जाऊया, बघूया कोणतं बुकिंग आलंय ते. भरपूर गाड्या आहेत पण सगळ्या साऊथच्या आहेत, आपल्या इकडली फक्त एकच गाडी आहे. मित्रांनो ऑफिसला आणि ज्या बुकिंगसाठी आपण आलो होतो तर ते बुकिंग ॲक्च्युली ओपन गाडीचं होतं, त्यामुळं आता बघू कंटेनरचं कोणतं बुकिंग भेटतंय का. तर मित्रांनो आपण मँगलोरमध्येच आहे. आपल्याला बुकिंग कन्फर्म झालं आहे ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमधून आणि ते आहे उद्या सकाळी, जे की आपल्याला परत मणिपालला जाऊन बँगलोरला जायचं आहे. 400 किलोमीटरची जर्नी आहे, ती नेक्स्ट ब्लॉगमध्ये कव्हर करण्याचा मी प्लॅनिंग केला आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण परत एक नवीन रूट, परत एक नवीन घाट जो की आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये एन्जॉय करू. तर चला हा ब्लॉग इथंच एंड करू, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट आणि जय शिवराय.